हा सोनू शेठ भोपतराव जरा स्टेज जाऊन.
सागर ड्रायव्हरचा हेल्मेट गेलेला या ठिकाणी, कोणाला भेटला असेल तर आणून द्या.
हो लक्ष द्या, समोर बिंजोरची महत्वपूर्ण गाड्या पळत आहेत. समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबा.
कोणाला बिंजोर उजवीला साम्राज्य आणि I P L पळतो, इकडे सुंदर अशी गाडी पळते
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी मात्र निर्वाज वर्चस्व I P L आणि साम्राज्याचं.
साम्राज्याचं.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय.
उजवी साईड धन्यवाद.
धन्यवाद. पिंपलोलीकरांचा आजच्या मैदानात तिसरा गुलाल.
हा कैलास शेठ मते यांचा नाव आता बिंजोर त्यांना जोडत नाही, ते नाव काढून घेत आहेत. आणि सुंदर भुंडा ग्रुप यांना सुद्धा जोडत नाही, ते देखील नाव काढून घेत आहेत. दुसऱ्या बिंजोरचे गोलाचे मानकरी बघा, हिंदवी इंटरप्राइजेस चोची, मंगेश शेठ पवार मिरसोले आणि बाजीराव सरकार कोशाने, रुपेश शेठ कदम चोची यांचा साम्राज्य पाहिला आज पब्लिकनं पाहिला, उजव्या साईडनं पब्लिकनं पाहिला बिंजोरच्या गोलाचा मानकरी. आणि.